मैत्रिणींनो, वाटाण्याचं सीझन आलं आहे, मग वाटाणे स्टोअर करायला लागलात की नाही तुम्ही? चला वाटाणे स्टोअर कसे करायचे ते तुम्हाला सांगते.
हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते आजच्या छान व्हिडिओमध्ये. तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आपल्या गृहिणीसाठी, मस्त आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर वाटाण्याचा सीझन चालू झालेला आहे, म्हटलं वाटाणा कसा स्टोअर करून ठेवायचा त्याच्यासोबतच एक छान व्हिडिओ पण बनवू आपण. तर मार्केटमध्ये वाटाणा स्वस्त झालेला आहे. पहिले सत्तर ऐंशी रुपये किलो वाटाणा भेटायचा, आता चाळीस रुपये किलोने भेटतोय. तर वाटाणा स्वच्छ घेऊन यायचा आणि त्याचे साल वगैरे काढून स्टोअर कसा करायचा, फ्रीजमध्येच आपण स्टोअर करून ठेवू शकतो. जसं आपण फ्रोजनचे वाटाणे आणतो तेच वाटाणे आपण घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्याचा रंग वगैरे व्यवस्थित राहतो आणि त्याची प्रोसेस जास्त मोठी नाही आहे, छोटीशीच आहे. कधी आपल्याला अचानक काही बनवायचं असतं आणि वाटाणा भात असेल, पुलाव वगैरे असेल तर त्याच्यामध्ये वाटाणा लागतो, पावभाजी असेल तर मग आपण वाटाणा बाहेरून आणतो. तसं न करता आपण वर्षभर वाटाणा स्टोअर करून ठेवू शकतो. त्याची पद्धत काय आहे हे तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर चला, तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चला व्हिडिओ जास्त मोठा न बनवता रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी एक किलो वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहे. सर्वात आधी वाटाणे नीट सोलून घ्या, त्यानंतर दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवा. खराब, काळे किंवा कुजलेले जे वाटाणे असतात ते काढून टाका, जेणेकरून आपले जे वाटाणे बाकीचे आपण स्टोअर करून ठेवत असतो ते खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि निवडताना त्याच्यामध्ये काळजी घ्यायची, कारण की वाटाण्यामध्ये अळ्या वगैरे पण असतात, खराब वाटाणे भरपूर असतात, तर तेवढी काळजी घ्यायची. सर्वात आधी गॅसवर एक मोठं भांडं ठेवा आणि त्यात पुरेसं पाणी घाला. पाणी नीट उकळायला लागलं पाहिजे. त्याच वेळेला बाजूला बर्फाचं थंड पाणी तयार ठेवा, कारण उकळलेल्या वाटाणे लगेच त्यात टाकायचे असतात. पाणी उकळायला लागल्यात त्यात अर्धा चमचा मीठ घाला आणि एक चमचा साखर घाला. आता स्वच्छ धुतलेले वाटाणे हळूच उकळत्या पाण्यात टाकून घ्यायचे आणि पाणी पुन्हा उकळायला लागलं पाहिजे, म्हणजे ब्लिचिंग योग्य प्रकारे होत आहे. साखर आणि मीठ टाकून घ्यायचं, चवीला छान लागतं आणि कलर वगैरे अजिबात चेंज होत नाही. आता वाटाणे वग वाटाणे सगळे जे आहे ते इथं मी पातेल्यामध्ये आता इथं टाकून घेत आहे. सगळे वाटाणे इथं आपल्याला टाकून घ्यायचे आहे. वाटाणे फक्त दोन ते तीन मिनटंच उकळायचे आहे, त्याच्यामुळे वाटाणे जास्त मऊ होऊन द्यायचे नाही आहे. रंग अधिक हिरवागार राहतो आणि जंतू नष्ट होतात. जास्त वेळ जर उकळले आपण तर वाट वाटाणे जे आहे ते आपले शिजवू शकतात. आपल्याला वाटाणे शिजवायचे नाही आहे. सगळे वाटाणे छान पातेल्यामध्ये टाकून घेतले. वाटाणे टाकले तेव्हा वाटाणे ना खाली गेले पातेल्याच्या आणि आता हळूवारपणे असे वरती येत आहे वाटाणे. बघा कसे वरती तरंगत आहे पाण्यावरती. छान असे सगळे वाटाणे आता वरती येतील. बघा सगळे वाटाणे छान असे वरती आलेले आहे, पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. आणि आता पाच मिनटं फक्त आपल्याला नुसतं उकळायला लागलं पाणी की लगेच वाटाणे आपण काढून घेणार आहे. तर कलर वगैरे अजिबात चेंज होणार नाही याची काळजी पण घ्यायची, लक्ष ठेवायचं. आणि गॅसची फ्लेम मी हायेस्ट ठेवलेली आहे. हिरवेगार वाटाणे राहणारे, एकदम छान असे वाटाण्याला उकळी येणारे. उकळी वगैरे घ्यायची नाही आहे, फक्त एक बारीक असं साईडने कडाला उकळायला सारखे वाटलं की लगेच आपण वाटाणे काढून घेणार आहे.
तुम्ही जर नवीन असेल चॅनलला तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे छान व्हिडिओ छान रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर आता सगळे वाटाणे जे आहे फुलवून वरती आलेले आहे. दोनच मिनटात आपण काढून घेणार आहोत. बघा वाटाण्याला छान इथं उकळी यायचा टाईम झालेला आहे. तर आता आपल्याला उकळून घ्यायचे नाही आहे, तर लगेच आपण आता इथं थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. तर असं झाऱ्याच्या साहाय्याने मी वाटाणे आता काढून घेत आहे. इथं पातेल्यामध्ये पाणी घेतलेले, हे पण थंड पाणी आहे आणि अजून थंड करण्यासाठी इथं मी बर्फाचे क्यूब टाकून घेतलेले आहे. बघा पाणी अजून थंड झालेले आहे. आता गरम वाटाणे जे आहे आपल्याला ते लगेच इथं पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या वाटाण्याचा कलर जो आहे तो हिरवा ना हिरवाच राहतो आणि वाटाणे एकदम छान राहतात. थंड पाण्यात टाकल्यानंतर काय होतं, त्याची चव चांगली राहते आणि त्याचं जे शिजणं शिजतात ना ते शिजणं लगेच थांबून जातं, एकदम नॉर्मल टेम्परेचरला येतात. त्याच्यामुळे एक पाच मिनटं मी थंड पाण्यात ठेवलेले होते वाटाणे. आता मी झाऱ्यावरती ठेवून त्याच्यातलं पाणी परत काढून घेत आहे आणि आपल्याला एका सुती कपड्यावरती ना असे टाकून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यातलं पाणी वगैरे जे आहे ना ते एकदम कोरडे होतील, त्याच्यातलं मॉइश्चर वगैरे सगळं निघून जाईल आणि एकदम कोरडे राहतील. हे बघा इथे एका सुती कपड्यावरती आता हे वाटाणे सगळे मी ना पाच दहा मिनटासाठी फॅन खाली ठेवणारे सुकायला. छान असे सगळे वाटाणे काढून घ्यायचे. इथं कापडावरती मी सगळे वाटाणे आता काढून घेत आहे, स्वच्छ असे सुकवून घेत आहे. बघा त्यातलं पाणी वगैरे जे असतं ना तर ते पूर्ण निघून जातं मग. तर इथं सगळे वाटाणे आता मी इथं काढून घेतले. दहा ते पंधरा मिनटं मी फॅनच्या हवेत आता ठेवते. पंधरा मिनटं ना मी फॅनमध्ये नेऊन ठेवले होते. एकदम सुके आणि कोरडे असे वाटाणे झालेले आहे. आता आपण बिनधास्तपणे याला स्टोअर करून ठेवू शकतो. तुमच्याकडे प्लास्टिक डब्बा असेल त्यात तुम्ही स्टोअर करून ठेवा, स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं तरी चालेल. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, म्हणजे त्याच्यामध्ये हवा वगैरे नाही गेली पाहिजे, जेणेकरून आपले वाटाणे वर्षभर टिकतील. तर अशा हवाबंद पिशव्या पण भेटतात, तर त्या पिशव्या तुम्हाला बाजारामध्ये ॲवेलेबल होतील. त्या अशा छोट्या छोट्या पिशव्या आणून तुम्ही पॅक करून ठेवू शकता, जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं. तर इथं मी ही प्लास्टिकची पिशवी माझ्याकडे ऑलरेडी होती, तर हिच्यामध्ये मी आता असे वाटाणे पॅक करून ठेवते. बघा एकदम मस्त, जसे आपण फ्रोजनचे वाटाणे आणतो ते कसे पॅक केलेले असतात एअरटाईट कंटेनरमध्ये, तसं तुम्ही करू शकता. तुमच्याकडे पिशवी नसेल तर डब्यामध्ये जरी ठेवले तरी चालेल, काही हरकत नाही. व्यवस्थित पॅक करून ठेवायचे एअरटाईट कंटेनरमध्ये. आणि छोट्या छोट्या जर पिशव्या भेटल्या तर अतिउत्तम आहे, कारण की जसं छोट्या छोट्या पिशव्या कसं एक एक भाजीला आपल्याला काढता येतात. एका भाजीपुरते वाटाणे एका बॅगमध्ये बसले का एक पिशवी काढली का एक भाजी तयार होते. अशा पद्धतीने जर तुम्ही पिशव्या आणल्या तर तुम्हाला उलट सोपं पडेल, प्रत्येक वेळा डब्यात हात घालायचं काम पडणार नाही किंवा मग एक पिशवी घेतली तर आपली भाजी होते. अशा पद्धतीने इथं मी ही पिशवी जी आहे एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. व्यवस्थित असं वर्षभर टिकणारे फ्रोजनचे वाटाणे इथं रेडी झालेले आहे. चला आता मी फ्रीजमध्ये ठेवते. बघा आता इथं मी फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. छान राहतात वाटाणे. कशी वाटली रेसिपी, आवडली का?